नमस्कार, News18 लोकलच्या हवामान या विशेष सत्रामध्ये मी शिवानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. देशभरामध्ये सतत वाढणाऱ्या तापमानामुळे देशवासीय जे आहेत ते हैराण झालेले आहेत. महाराष्ट्रात देखील मराठवाड्यासह विदर्भामध्ये देखील तीव्र उष्णतेच्या झळा ज्या आहेत त्या नागरिकांना सध्या बसतात. आज आपण महाराष्ट्रातील काही विशेष जिल्ह्यांचं तापमानाविषयीची माहिती जी आहे ती व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण सुरुवात करूया राजधानी मुंबईपासून. तर राजधानी मुंबईमध्ये 30 एप्रिल रोजी 38 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली असून 1 मे रोजी तापमानात घट होऊन 37 अंश कमाल तापमान असेल तर 26 अंश सेल्सिअस किमान तापमान असणार आहे आणि त्यामुळे थोड्याफार प्रमाणात मुंबईकरांना थोडासा दिलासा मिळणार आहे. आता आपण पुण्यामध्ये सध्या जे आहे ते गरमीचा सामना जो आहे तो पुणेकरांना करावा लागतोय. दिवसभर प्रचंड ऊन आणि रात्री जे आहे तो उकाड्याचा सामना सध्या पुणेकरांना करावा लागतोय. तर पुण्यामध्ये तापमान हे 40 अंश सेल्सिअस किंवा त्यापेक्षा अधिक आहे. 30 एप्रिल रोजी पुण्यामध्ये 41 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली तर 1 मे रोजी देखील पुण्यातील कमाल तापमान हे 41 अंश सेल्सिअस एवढंच असणार आहे आणि अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्याचबरोबर विदर्भाचं जर पाहिलं तर विदर्भामधील महत्त्वाचा म्हणजेच नागपूर जो जिल्हा आहे, नागपूरमध्ये 30 एप्रिल रोजी 42 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली असून 1 मे रोजी 43 अंश सेल्सिअस एवढं तापमान असून किमान तापमान हे 26 अंश सेल्सिअस एवढं राहण्याची शक्यता जी आहे ती हवामान विभागानं वर्तवली आहे. तर मराठवाड्यामध्ये उन्हाचा पारा जो आहे तो चढलेला आहे आणि अशातच संभाजीनगरमध्ये देखील प्रचंड उष्णता जी आहे ती संभाजीनगर वासियांना जी आहे ती सहन करावी लागते आहे. तर संभाजीनगरमध्ये 30 एप्रिल रोजी 42 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली तर 1 मे रोजी या ठिकाणी 43 अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान असण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर नाशिक शहराचा जर विचार केला तर नाशिक शहरामध्ये देखील हीच परिस्थिती आहे. नाशिकमध्ये 30 एप्रिलला 42 अंश सेल्सिअस एवढ्या तापमानाची नोंद झाली असून 1 मेला देखील एवढंच तापमान शहरात असण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. नाशिककरांना देखील प्रचंड उकाड्याचा सामना जो आहे तो करावा लागतोय. त्याच पद्धतीनं कोल्हापूर शहरामध्ये देखील सुरुवातीला दिवसेंदिवस तापमान जे आहे ते वाढत होतं, मात्र कालपासून कोल्हापूरमध्ये तापमान जे आहे ते थोड्या अधिक प्रमाणात आहे. 40 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद जी आहे ती 30 एप्रिलला करण्यात आली तर 1 मे रोजी कोल्हापूरमध्ये 39 अंश सेल्सिअस एवढं तापमान राहणार असून किमान तापमान जे आहे ते 25 अंश सेल्सिअस इतकं असणार आहे. तर एकंदरीतच राज्यभरामध्ये उन्हाळ्याच्या तीव्र झळा ज्या आहेत त्या बसायला सुरुवात झालेली आहे. मे महिना जो आहे तो लागलेला आहे आणि मे महिन्यामध्ये प्रचंड ऊन जे आहे ते असतं आणि अशावेळी नागरिकांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे.